मी सुमन हिरेकर एक भजन म्हणते, आवडल्यास तर लाईक करा. उपकार तुझे थोर गुरु राया मजवरी, उपकार तुझे थोर गुरु राया मजवरी, दिलेच खरी ज्ञान मला तूच श्रीहरी, दिलेच खरी ज्ञान मला तूच श्रीहरी. नऊ महिने सांभाळील मातेच्या उदरी, नऊ महिने सांभाळील मातेच्या उदरी, इसरून गेलो तुला येताच बाहेरी, इसरून गेलो तुला येताच बाहेरी. दाखविली वाट मला आज तू खरी, दाखविली वाट मला आज तू खरी, दिलेच खरी ज्ञान मला तूच श्रीहरी, दिलेच खरी ज्ञान मला तूच श्रीहरी. बालपण गेलं सार मायेच्या मायेत, बालपण गेलं सार मायेच्या मायेत, आलो जवानी गुंतलो पत्नीच्या मावात, आलो जवानी गुंतलो पत्नीच्या मावात. या माया मवातून मज काढ बाहेरी, या माया मवातून मज काढ बाहेरी, दिलेच खरी ज्ञान मला तूच श्रीहरी, दिलेच खरी ज्ञान मला तूच श्रीहरी. उपकार तुझे थोर गुरु राया मजवरी, उपकार तुझे थोर गुरु राया मजवरी, दिलेच खरी ज्ञान मला तूच श्रीहरी, दिलेच खरी ज्ञान मला तूच श्रीहरी. दीनादास म्हणे देव तुझ्याच जवळी, दीनादास म्हणे देव तुझ्याच जवळी, मी नित्य जाऊन पाहत होतो रावळी, मी नित्य जाऊन पाहत होतो रावळी. दाखविला देवांग संग शेजारी, दाखविला देवांग संग शेजारी, दिलेच खरी ज्ञान मला तूच श्रीहरी, दिलेच खरी ज्ञान मला तूच श्रीहरी. उपकार तुझे थोर गुरु राया मजवरी, उपकार तुझे थोर गुरु राया मजवरी, दिलेच खरी ज्ञान मला तूच श्रीहरी, दिलेच खरी ज्ञान मला तूच श्रीहरी, दिलेच खरी ज्ञान मला तूच श्रीहरी. संत जन प्रेमाने बोला धन निरंकार जी.